राजमाता जिजाऊ. नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगण्यासाठी उभी आहे. जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा येथे झाला. लहानपणापासूनच त्या शूर आणि धैर्यशील होत्या. शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांच्या संस्कारांनी शिवाजी महाराजांना पराक्रमी आणि धर्मरक्षक बनवले. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या बालपणापासूनच त्यांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा दिली. रामायण, महाभारत यांसारख्या ग्रंथांमधून त्यांनी शिवाजी महाराजांना योग्य तिचे शिक्षण दिले. त्या स्वराज्याच्या स्वप्नप्राप्तीसाठी पूर्णपणे समर्पित होत्या. त्यांचा त्याग, धैर्य आणि निष्ठा यामुळे आजही त्या सर्वांना प्रेरणा देतात. जिजाऊंच्या जीवनावर आपण शिकतो की संकटे कितीही मोठी असली तरी धैर्याने आणि ज्ञानाने त्यावर मात करता येते. मला अभिमान आहे की मी अशा थोर स्त्रीच्या भूमीत जन्मले. धन्यवाद.